नमस्कार मित्रांनो, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे ती म्हणजे वनरक्षक भरती. आणि वनरक्षक आणि वनसेवक ही भरती आत्ता एप्रिल महिन्यात याची जाहिरात येणार आहे आणि दोन ते तीन महिन्यात लवकरच याची सर्व प्रोसिजर कंप्लीट होणार आहे. त्यामुळं बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पदे एकूण या भरतीमध्ये समाविष्ट आहे. वनरक्षक आणि वनसेवक जे नव्याने निर्माण झालेलं पद आहे वनसेवक किंवा आपण त्याला वनमजूर सुद्धा म्हणू शकतो, त्याचे दोन्ही मिळून एकूण बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पद आहे. या पदासाठी बारावी पास उमेदवार चालतो. याच्यासाठी शारीरिक पात्रता सुद्धा जे पोलीस भरतीला ज्यांची हाईट बसत नाही त्यांच्यासाठी पण खूप फायद्याची गोष्ट आहे. ज्यांची पोलीस भरतीला हाईट बसत नाही, एकशे पासष्ट पोलीस भरतीला लागते, त्यांना वनरक्षकसाठी एकशे त्रेसष्टच लागते, म्हणून तीही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर आपण वनरक्षकला अभ्यासक्रम काय आहे तो आपण एकदा बघूया. वनरक्षकला मराठी व्याकरण चे पंधरा प्रश्न असतात तीस गुणांसाठी. त्यानंतर इंग्रजी व्याकरणचे पंधरा प्रश्न असतात तीस गुणांसाठी. गणित आणि बुद्धिमत्ता याचे पंधरा प्रश्न असतात तीस गुणांसाठी. सामान्य ज्ञान म्हणजे त्याच्यामध्ये जी के जी एस, त्याच्यामध्ये भूगोल, पर्यावरण, त्याच्यानंतर तुमचे अर्थशास्त्र, त्याच्यानंतर ज्या चालू घडामोडी असतात त्या सगळं सगळं या जी एस मध्ये हे पंधरा मार्क पंधरा प्रश्न तीस मार्कासाठी असतात. असा एकूण साठ प्रश्नाचा एकशे वीस गुणाचा पेपर असतो. आणि एकशे वीस गुणांचा पेपर झाल्यानंतर याच्यात पंचेचाळीस टक्के गुण आपल्याला मिळवावे लागतात. आणि हे गुण मिळवल्यानंतर आपण मैदानी मैदानी परीक्षेस पात्रता पात्र होतो. मैदानी परीक्षेस पात्र होण्यासाठी पंचेचाळीस टक्के गुण आपल्याला मिळवावे लागतात. आणि हे मिळवल्यानंतर ग्राउंड असतं वनरक्षकचं. वनरक्षकचं ग्राउंड असतं एक ऐंशी मार्काचं. सतरा मिनिटाच्या आत पाच किलोमीटर पूर्ण करावं लागतं आणि हे पाच किलोमीटर सतरा मिनिटाच्या आत पूर्ण केलं तर आउट ऑफ मार्क एकशे ऐंशी पडतात. हळूहळू ते मार्क जसं जसं आपण वेळ कमी होतो सतरा मिनिटापेक्षा कमी, तर तसे तसे मार्क कमी होत जातात. आणि एकशे वीस मार्काचा पेपर आणि ऐंशी मार्काचं ग्राउंड असे एकूण दोनशे मार्काचे वनरक्षकला भरती प्रक्रिया असते. आणि सर्वात महत्त्वाची अपडेट ही आहे की ज्यांना पुढं कंबाईनची राज्यसेवेची तयारी करायची असली तर त्यांना वनरक्षक हा अ, खूप महत्त्वाचा आणि सोपा जॉब आहे आणि तो अ, त्या जॉबला आपण जॉईन केल्यानंतर अभ्यास करायला पण खूप वेळ मिळतो. आणि मित्रांनो, सर्वात मोठी संधी आहे, ही संधी सोडू नका, चांगला अभ्यास करा.